ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आजपासून आपण ऐकणार आहोत. याआधी सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा यामध्ये आपण सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली साधिकेची पारमार्थिक वाटचाल कशी झाली एकोणीसशे त्र्याहत्तरपासून ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत या संबंधीचं वाचन ऐकलं. आता या सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प तिसरे यामध्ये आपण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे त्र्याऐंशी या कालखंडात सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली साधिकेची पारमार्थिक वाटचाल कशी झाली या संबंधीचं विवेचन ऐकणार आहोत. प्रथम ऐकूया प्रकाशकाचे निवेदन. स्वामी माधवनाथ साहित्य प्रकाशनचं गेल्या पाच वर्षातील हे विसावं प्रकाशन. सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प तिसरे, स्वामी माधवनाथांची प्रवचनं, सत्संग, स्वामीजींचं जीवन, त्यांचं मनोगत, साधकांना उपदेश, साधकांच्या मेळाव्यातील अनेक प्रसंग अशा विविध गोष्टींवर हे सर्व ग्रंथ आधारलेले आहेत. त्या काळात घडणाऱ्या गोष्टी डॉक्टर सुषमाताई वाटवे या लेखिकेनं त्याच वेळेला स्वतः टिपून घेतल्यानं आणि त्याच्या कॅसेट्स केल्यानं हा एक सत्य घटनांवर आधारित इतिहासच आहे. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथांसारख्या साक्षात्कारी संतांचं हे एक चरित्र आहे. ही एका साधिकेची पारमार्थिक वाटचाल असली, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे ब्याऐंशी एवढाच कालखंड यात असला तरी तो वाचकांना बरंच काही सांगून आणि शिकवून जातो. भगवद्गीता हा सातशे श्लोकांचा ग्रंथ. पाच हजार वर्षांपूर्वी प्रत्यक्ष भगवंतांनी अर्जुनाला निमित्त करून अखिल मानवजातीला केलेला उपदेश. आजही सर्व विश्वाला तो ग्रंथ शिरोधार्य ठरला आहे. माम अनुस्मर युध्यच हा भगवद्गीतेचा संदेश. अध्यात्मशास्त्राचा सर्वांगीण विचार या ग्रंथात आहे. अध्यात्माच्या पायावर आनंदरूप जीवन कसं जगावं याचं मार्गदर्शन करणारा हा महान ग्रंथ. असा ग्रंथ आदर्श मानून त्यानुसार जीवन जगून कृतार्थ झालेले स्वामी माधवनाथांसारखे महापुरुष आपल्या आचार विचारातून आपल्याला बरंच काही शिकवून जातात.
त्यांच्या विचारांवर आपलं चिंतन मनन घडावं, तदनुसार आचरण साधना करण्याचा प्रयत्न सातत्यानं जिद्दीनं आत्मदर्शनाचं ध्येय गाठेपर्यंत आपण करत राहावा. अंतर्मुख होऊन आपल्यातील दोष कमी करून पारमार्थिक गुण अंगी बाणवावे. त्यासाठी विवेक, वैराग्य, साधना हे हातात हात घालून जावे. स्तुतीनं हुरळून आणि निंदेनं खचून न जाता मनाचा समतोल राखत साधना मार्गावर स्थिर राहावं. सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपल्या प्रकृतीशी म्हणजे देह मन बुद्धीशी झगडून ती शुद्ध करत जावी, असे सर्व प्रयत्न साधिकेनं केलेले या ग्रंथात आढळतात. स्वामी माधवनाथांसारखे सद्गुरू एकाच वेळी अनेक शिष्यांना कसे घडवीत असतात, त्यात एखादा शिष्य तयार होतो आहे असं दिसलं तर त्याच्यासाठी किती कष्ट घेतात, या सर्वांचं चित्रण या ग्रंथात सापडतं. अनेक साधकांना साधना मार्गावर हा ग्रंथ मार्गदर्शक ठरेल असा विश्वास वाटतो. या ग्रंथ प्रकाशनासाठी अनेकांचं सहकार्य लाभलं, त्या सर्वांना मनःपूर्वक धन्यवाद. स्वामी माधवनाथ साहित्य प्रकाशनातर्फे हे होतं प्रकाशकाचं निवेदन. उद्याच्या भागात लेखिकेचं मनोगत ऐकूया. आता इथेच थांबूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.